भिरडाई विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी नामदेव पाटील तर व्हाईस चेअरमनपदी निंबा जाधव यांची बिनविरोध निवड झाली. धुळे तालुक्यातील भिरडाई विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी चेअरमन व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक प्रक्रिया आज संपन्न झाली. यावेळेस सोसायटीच्या कार्यालयात निवडणूक अधिकारी तथा अध्यक्षीय अधिकारी म्हणून सो ए एस सोनार व सहकारी म्हणून ए बी विधाते, समीर वंजारी यांनी या निवडणूक प्रक्रियेचे कामकाज पाहिले. तर यावेळेस सर्वानुमते भिरडाई विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमनपदी नामदेव पाटील यांची निवड करण्यात आली. त्यांच्या निवडीसाठी सूचक म्हणून पंडित पाटील तर अनुमोदक म्हणून शिवदास राठोड हे होते. तर व्हाईस चेअरमनपदी निंबा जाधव यांची एकमताने निवड करण्यात आली. त्यांना सूचक म्हणून उत्तम जाधव तर अनुमोदक म्हणून वना माळी हे होते. तर सदरची निवडणूक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात बिनविरोध करण्यात आली. यासाठी आमदार कुणालबाबा पाटील यांच्या नेतृत्वात मार्गदर्शन जवाहर गटाचे वर्चस्व या ठिकाणी निर्माण झाले असून रितेश भाऊसाहेब पाटील, बाजीराव नाना पाटील यांच्या मार्गदर्शनात सदर निवड करण्यात आली. तर यावेळेस संचालक पंडित पाटील, नामदेव पाटील, शिवदास राठोड, मंगलदास पाटील, दत्तू माळी, रवींद्र पाटील, उत्तम जाधव, अन्नपूर्णा पाटील, बेबाबाई पाटील, ईश्वर माळी, संतोष जाधव आदी सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित होते.
सभा बोलावण्यात आली होती. या ठिकाणी सर्व सभासदांच्या मताने नामदेव वना पाटील यांची चेअरमनपदी, निंबा काळू जाधव जाधव यांची व्हाईस चेअरमनपदी नुकतीच बिनविरोध निवड झालेली आहे. मी तरी सर्व संचालकांकडनं, भिरडाई ग्रामस्थांकडनं, तांड्याच्या ग्रामस्थांकडनं आणि विशेष म्हणजे ज्यांनी ज्यांनी बिनविरोध घडवून आणली बाजीराव नानांच्या वतीनं आणि आता ज्यांनी न होणारं काम घडवून आणलं त्यांचे सर्व सर्व आमचे नेते नेतेच भाऊसाहेब यांच्या वतीनं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
व्यासपीठ भाऊसाहेबांनी लावले होते.
आणि अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन जे कष्ट घेतलं त्यांचंही सगळ्यांतर्फे अभिनंदन करतो. आणि जी विकास सोसायटी जी लयाला चाललेली आहे, मी अपेक्षा करतो चेअरमन व्हाईस चेअरमन यांच्याकडनं की तिला पूर्वपदावर कसा आणता येईल आणि आपले जे कार्यालय ते कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने करता येईल आणि नवीन कार्यालय कसं उभं करता येईल याच्यासाठी कुठलाही भेदभाव न करता सगळे संचालक मंडळ तुमच्या पाठीशी राहू. आमचा जो ग्रुप आहे तो देखील तुमच्या पाठीशी राहील, परंतु आपण प्रयत्न करावे अशी मी या ठिकाणी इच्छा बाळगतो. माझे दोन शब्द संपवतो.
जी आमची विकास सोसायटीची बिनविरोध निवड झाली आहे, ते आमच्यामध्ये भिरडाई व सावडी तांडा ग्रुप असल्यामुळे आम्ही बारा पंच कमिटीचे सदस्य आहेत. त्यापैकी सगळ्यांच्या मते बिनविरोध नामदेव अण्णा पाटील यांना चेअरमन करण्यात आलं. अं, दोन नंबरला निंबा काडू जाधव यांना सावडी तांडा यांना पद देण्यात आलं. आता याच्या पुढे जे बी शेतकऱ्यांची योजना आहेत, आम्ही त्यांच्यापर्यंत पोचू. हो, आम्हाला रितेश भाऊसाहेब व कुणाल पाटील आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली आमची शांततेत निवड पार पडली. यांच्या पुढे गोरगरीब शेतकऱ्यांसाठी जे बी बिवाणं हापेस जे काही असेल ते आम्ही आमदारच्या मार्गदर्शनाखाली पुढच्या किंवा राबवणार आहोत.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.